सर्वज्ञ, ए सर्वू, सर्वू,
सर्वू, सर्वू,
कोण हसतोले?
सर्वू, सर्वू.
ए सर्वूचा भाव वेदू,
हॅलो गाईस,
कुठे चाललो आपण? शॉपिंगला.
शॉपिंगला
कसल्या शॉपिंगला?
सिक्रेट सांतासाठी.
काय कधी व्हिडिओ बघा ना, मला काय माहिती, मी ऐकलं नाही, फक्त बघितलं. हॅलो फ्रेंड्स, आम्ही घरी आलो. बाबू दमला बघा, आम्हाला उचलून घेतलं बाबूने, आहे ना? तू आम्हाला उचलून घेतलं, हा आम्ही तुला उचलून घेतलं ना, आणि तू दमला. तर फ्रेंड्स, उद्या आम्ही दादरला जाणार आहे, कारण दादरला सिक्रेट सँटा आहे, म्हणजे आम्ही सगळे सिक्रेट सँटा करणार आहे. आणि इथे बघा, मी वेदूसाठी आहे, सॉरी वेदू नाही, बाबूसाठी, सर्वज्ञासाठी किती क्यूट हे घेतलंय छोटंसं, त्याचे सॉक्स ठेवायला घेतलं हे मी. मस्त आहे ना छोटंसं क्यूट. आणि मी काय काय आणलंय तुम्हाला दाखवते. तर फ्रेंड्स, आम्ही रिलायन्समध्ये गेलेलो आणि सिक्रेट सँटाचं गिफ्ट आम्ही कधीच घेतलं आहे आणि ते रॅप करून ठेवलं आहे, तर ते तुम्हाला तेव्हाच आम्ही दाखवू. आणि आज आम्ही रिलायन्समध्ये गेलेलो, तर तिथून आम्ही आमच्यापेक्षा जास्त वेदूनेच सामान खरेदी केलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते वेदूने काय काय आणले ते. तर इथे बघा, ही फक्त वेदूची शॉपिंग आहे, हे फक्त वेदूच आहे. आणि मी आपल्या छोट्या सर्वज्ञसाठी सँटाची कॅब घेतली आणि मी माझ्यासाठी वॉच पण घेतले. कसं वाटलं सांगा मला. वॉच दिसतंय का? तर उद्या आपण सगळ्यांनी दादरला जायचंय सिक्रेट सँटा करायला, तर आपण भेटूया आता उद्या. वेदू गेला हेअरकट करायला आणि बाबू आणि मी घरी आहे, तर भेटूया आता आपण उद्या.
काय पाहिजे तुला खाऊ?
The next morning.
तर फ्रेंड्स, वेदू उठला आहे आणि वेदू आता सांता क्लॉजने दिलेलं गिफ्ट शोधतोय. दिलं तरी का वेदू तुला नक्की?
दिसलं पण नाही ॲक्च्युली.
डोळ्यात का काय आहेत वेदू तुझे? खाली बसून खोली ना.
मग याला मांडीवर तरी घे.
काय आहे?
बास्केटबॉल आणि बॉल.
ओ
दोन आहेत.
हॅपी.
अब्बो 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 अब्बो.
A few moments later.
आम्ही सिक्रेट सँटाला चाललोय.
आमच्या दोघांचा फोटो काढ. काढूया का? असं वाटतं थोडा आज जरा. काका, क्रॉस करा, क्रॉस.
अरे नाही, हा, मी व्हिडिओ करते, मला कळतंय.
खोलून बघितलंच नाही ना?
बरं पेन.
लाईट बीट बंद कर.
पेन दिलं माझ्या पेन नाही.
बाय, किती उंच माझ्या मी दिसत पण नाही तुझ्या ह्याच्यात.
1 hour later.
हो हो, गिफ्ट गिफ्ट. तर फ्रेंड्स, हे आमचं सिक्रेट सँटाचे गिफ्ट आहेत. हे ब्लू कोणाचं एकदम वेगळं?
अगं ते चुकून हे झाले.
Okay okay, वहिनी परत कर.
काय झालं पागल.
आणि आमचं सिक्रेट सँटा आई आहे.
सगळे एवढे गिफ्ट मी घेतले आहेत.
नाही, आईने नाही घेतले, आम्ही घेतले आणि पॅकिंग करून आणले. आईने फक्त लावते. या आई असं उलट पालटं नको करू.
हा ना, आई गिफ्ट आहे. आई चादर काढ नाही. दुसरं आहे पोराचा सगळे.
बाबू ये ये माझ्याकडे.
देखो मामा काहीतरी गिफ्ट देणार आहे. नाही माहिती काय? अहो बिस्किटचे पुडे.
ये बाबू माझ्याकडे ये इकडे.
हॅलो गाईज, आमच्याकडे सिक्रेट सँटा चालू झालाय. आता आम्ही गिफ्ट मिळणार आहे आम्हाला.
भूक लागली आहे त्यावेळी.
पाठी मोबाईल.
ए वेद बाजू, वेद उठ ना.
एकदा भूक गेली मग काय झालं?
ए नको नको.
अगं माझं स्वतः नको काढू, नको नको.
हे करते.
ते फोटो बिटो काढू नका.
नाही मी सांगितलं.
हा, जा.
आई आहे माझ्या बरोबर.
मामाच्या मांडीवर जा. आमचा नाही काढायचा, मामाच्या मांडीवर जा.
आई.
तुम्ही गिफ्ट वाटणार आहे आम्हाला?
मी तिकडेच बसणार आहे.
नाही नाही, कॅप कशाला घेते? कॅप काढ ना.
नाही नाही नाही.
आई तुम्ही गोड दिसतो.
असं
चांगला दिसते, काढू दे.
चला, secret Santa video video.
ए, एका एकाने जावा, एका एकाने.
Secret Santa gift वाटायला स्टार्ट झालेला आहे.
नाव बघ. बाबू इकडे बघ, हा इकडे बघून. अरे
thank you बोला.
Merry Christmas.
दाखव इथे मला, दाखव हे.
हे कवी इकडे बघायचं. हो आई, थांबा जरा. फोटो
थांब थांब आई. ए, जरा, ए, कवी, तुझं दाखव gift.
आई त्याच्या हातात पकडा ना.
Thank you secret Santa बोला.
हा भाऊजी, तुम्ही फोटो काढा.
जिजा.
हे थांब, परत, परत, परत.
आई थांब, फोटो काढायचे राहिले. थांब, मी व्हिडिओ काढते.
ये इकडे.
अरे यार बाबू.
हा काढा काढा.
इकडे.
काय गोंधळ घालतो? थांब, मी तुझा पण काढायचा.
मी बाहेर जातो, मी बाहेर जातो.
मला कमी करूया, कमी जा. आईला परत दे.
बस इथे, बस इथे.
आता
बस बस खाली बस.
तुझं काय बोलला तू?
Thank you secret Santa.
मोठ्याने बोलायचं.
हा, इकडे इकडे बघा आणि इकडे बघ.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
Good girl.
इकडे इकडे.
लाईट बघ एवढी मोठी. मी नाही आल्यामुळे सगळं गडबड झालं. आहे का पकडलं? नावं घ्या.
वहिनी.
गिफ्ट खोलायचं नाहीये.
अरे मामा बोला.
नाही नाही खोलायचं, थांबा.
इकडे आई, आई इकडे.
मामा बोलला. अरे अरे.
आई इकडे बघ. इकडे इकडे.
वाचलो.
थांब थांब.
Thank you secret Santa.
हे काय नाव काय?
अरे to the blogger of our house. Hello guys, gift ले लो. कोण ब्लॉगर आहे? ब्लॉगर नाही यावे.
म्हणजे मी काय?
हा मग to the blogger of our house.
हो.
मामा फोटो काढतो.
इकडे इकडे इकडे.
Thank you secret Santa.
भारी दिल्यावर.
Thank you secret Santa असं बोलायचं.
थांब थांब.
ब्लॉगरला गिफ्ट मिळालेला आहे. Thank you.
काय बोलले बघू?
हे हँडरायटिंग कुठेतरी बघितलेली वाटतं.
थांब एक, थांब.
काढू दे ना जरा. अरे अशी या मागे.
आई साईडला ना.
अरे मी इथे उभा आहे.
आई इकडे इकडे, आई.
मागे हो ना जरा.
घरी जाऊन फोडायचे बाबा.
हे घरी जाऊन फोडा.
ए आई नको, घरी जाऊ नको, इथेच फोडायचं. हा.
अरे मागे. विनोद, उदय. अरे यार लय लांब गेले. जा मी बाबूला धरते.
आणि हे काय नाव आहे?
जा मध्ये हे ते.
श्लोक पण आहे ना.
इकडे इकडे.
हा हा आपला.
अरे हे काय आवाज? अरे कविश मागे हो ना.
Thank you बोला secret Santa, thank you.
मामा तुमचं पार्सल.
माझं आहे का?
भाऊजी कंब बिंब भेटला.
हो, असं वाटतंय.
हा ते वाटलं ते. ओ फोटो मध्ये काढले फोटो.
हो वाटते खरंच आहे.
मग बाजू भरायला तुम्हाला 30%
Thank you, thank you.
एकदम बघ केवढे खुश झाले हो. अनंत मोरे.
हा.
पप्पा.
हा.
दे मी ठेवते दे.
हे असे व्हिडिओ करताना मध्ये कोण येतं?
सॉरी.
बोलायचं नाही.
दीदी तू पण मध्ये मध्ये येते पोरांसाठी. अरे ते ए, मला कोणी गिफ्ट आणलं की नाही?
थांब, एक मिनिट, इकडे. आई, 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 इकडे. आई आई इकडे बघ.
आई, आहे ते बघ, gift
अगं दीपाच शोधा.
अरे मला कोणी आणलंय का बघा.
अरे हाय दुर्वा आहे अजून. दुर्वा पण आहे.
अजून दुर्वा आहे. सगळ्यांना भेटलं, मला तर भेटलं.
दादा.
दादा वैभव.
वैभव.
ए, बाजू दादाला पण भेटलं, मला भेटलं. मी तुला नाही
एक मिनिट.
अरे झाड पाडू नका, बिचारा आमचं झाड.
आई, इकडे बघ.
अरे तिचं सँडल ए माझा सँडल कोण होता?
दादाचं जरा अगं दीपा.
हाय हाय नशीब नशीब.
मी म्हणजे चिठ्ठी अडवली. एवढीच.
इकडे इकडे इकडे.
ए, बेन, मध्ये येऊ नको, मध्ये.
सोना सोना एका साईडला उभं राहा.
मला वाटलं भेटलं नाही का?
दुर्वाचं नाही दुर्वाचं.
अरे हा, माझं दुर्वाचं नाही, दुर्वाचं नाही.
मग
वहिनीचे बाबा.
हे प्रमिला रामू आईला हे लोक फायदा करणार, दोन दोन गिफ्ट मिळाले आणि आम्हाला एक एक मिळालं.
हे कोणाचं?
आई.
ए, माझं आहे की नाही?
तुझं पण आहे दुर्गा.
हे दुर्वाचं कोण होतं?
दुर्वाच हाय हाय, आता आले.
दुर्वा घाबरले का? मी पण घाबरले, दुर्वाला गिफ्ट नाही आलं.
हा, रडबिडेल बाई.
इकडे आहे आई.
हा, मग मला पण रडायला आलं असं, मला हे रडायला आलं.
हे घे.
सर्वज्ञ.
फोडू नका आधी गिफ्ट, फोडू नका. सर्वज्ञ.
सर्वज्ञ उदय.
सर्वज्ञाला पण आहे.
गिफ्ट फोडू नका.
युनिक, सगळ्यात वेगळा सर्वज्ञ.
रेडी. सर्वज्ञ. माझं आहे, माझं आहे. फोडू नका, फोडायचं नाही.
सर्व.
फोटो काढायचे.
इकडे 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 बघा, इकडे बघा.
सर्वांचे.
स्माईल.
नाव काय त्याचं?
स्माईल.
पकडले. अगं.
बरी तुझी आई येते का?
हा, येते.
Thank you, thank you, thank you.
माझ्या.
मंडळ आभारी, मंडळ आभारी.
मामा, गुरुचा फोटो काढ. ए, बाजू उभे जरा.
गुरु.
ए, कोण खाली वाकायला
इकडे
ये इकडे,
लागली.
सोना, तू इथे इथे
गुरु तुझा
ये इकडे. गिफ्ट गिफ्ट गुरुला घे ना, तुझं ते वाडे.
इथे सर.
मी घेते, मी घेते तुला. देव दे, देव. ए, गुरुचा पण काढा ना, फोटो काढा.
ए, फोटो फोटो.
इकडे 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 गुरु इकडे.
गुरु, इकडे इकडे बघ.
गुरु, हे बघ बिस्किट.
ते आम्ही आमचं बघू शकतो का सर्वज्ञाचं?
गुरुला आनंद मोरे.
एक
हेल्प कर तिला. वेदू, काय आहे?
शपथ, डॉक्टर गिफ्ट.
Thank you, thank you त्यांना. मामा बाजूला का मामा?
ए, वाव.
वाव, गुरुचं पण किती क्यूट आहे. त्याला घेऊन जाऊ दे, तुला घेऊन जाऊ दे.
काढू दे, काढू दे.
ए, तुमच्या दोघांचं रिएक्शन काय नाही? जिजाने किती छान रिएक्शन दिली. कमी नाही व्हिडिओ.
अरे
जिजा, काय आहे?
ए, तिला भांडे बी मामा ते
नाही का
जिजू असं दिसत नाही.
जीजू तुझंच
असं कर.
पहिलं.
हा, अशी बोलते, बघितलं, समजलं माझ्याबरोबर राहून शिकले.
मामा, मामाला असं धर, मामाला असं धर.
ए, इकडे पण बघा.
फोटो मध्ये बघ ना.
वेद, त्याला पकडा.
अरे, तिची लिपस्टिक बिपस्टिक पुसायची तिला त्याचं टेन्शन.
नाही नाही. ए बा सर्वज्ञ, माझा गुरु बघ कसा बघतोय बिचारा.
स्वतः त्याला दोन वेळा आतमध्ये होय, शुभी करू नका.
वेद.
हा भाऊजी, करू नका.
आमचं बाळ लहान आहे. काय बोलते म्हणजे कधी?
दोघांनी कापून हा,
एक दे दुर्वा, जरा दुर्वा.
कॅमेऱ्यात येत नाही हो एवढी जण. टाळ्या वाजवू नका, फक्त हॅपी न्यू बोला.
ए, इकडे बघा सगळे. इकडे, इकडे.
स्टार्ट आहे.
हे थांबा, आधी तिकडे एकदा बघा, तिकडे एकदा बघा.
ए, बघ तिकडे.
ते व्हिडिओ करताय ना?
स्टार्ट.
थांबा, ते व्हिडिओ होते.
हॅपी न्यू बोला.
ए, थांब, थांब, फोटो काढ, इकडे, इकडे.
ए, फोटो काढू दे दुर्वा, तिकडे.
वेद, तिकडे बघा वेद.
तिकडे, जिजा,
कौशिक, इकडे बघ.
बाबू, इकडे बघा.
आता इकडे बघ, इकडे बघ.
आता इकडे बघा. कौशिक, तिकडे बघ.
जिजा, तिकडे बघा.
जिजा.